अशी झणझणीत चमचमीत अशी टेस्टी गवार बनवण्यासाठी आपण इथे सुरुवातीला एक वाटण करून घ्यायचं आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं मी खलबत्त्यात टाकून जाडसर त्याचा ठेचा वाटून घ्यायचा आहे. हिरवी मिरची लसूण फोडणीला घातल्यामुळे खूप छान चव येते. बाकीचे मसाले आपण थोडे थोडे वापरू शकतो. कढईमध्ये दोन चमचे तेल, एक एक चमचा मोहरी, जिरं आणि आपण वाटून घेतलेला ठेचा यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कच्ची मिरची वगैरे असल्यामुळे थोडं जास्त परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं मी तोडून टाकली आहेत. त्यातच एक कांदा आपण हळद आणि हिंग टाकून छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला, यामध्ये आपण स्वच्छ धुवून कापून घेतलेली ही गवार टाकणार आहोत. पाव किलो गवार आहे ही आणि गवार ही अगदी छान भाजायची आहे. दोन ते तीन मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवर आपण हिला छान भाजून घ्यायचं आहे. गरज पडली तर अर्धा चमचा तेल टाकून प्रत्येक गवारीला चटका बसला पाहिजे अशी दोन ते तीन मिनिटं छान भाजून घ्यायची आहे. गवार भाजली तरच चवीला लागते, नाहीतर ही गवार अजिबात चवीला लागत नाही आणि शिजतसुद्धा नाही. त्यामुळे छान भाजून घ्यायची आहे. मी चवीपुरतं मीठ टाकून पुन्हा मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये लाल तिखट, काश्मीरी मिरची आणि धनेपूड एक एक चमचा टाकला आहे आणि दोन चमचे मीडियम असं जाडं भरडं केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. भाजलेले शेंगदाणे मिक्सरला जाडसर वाटून यामध्ये टाकलेले आहेत. आपण हिरवी मिरची टाकल्यामुळे लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. आणि गरम पाणी करून घेतलं आहे. साधारण वाटीभर पाणी याला मी थोडं थोडं करत टाकते आहे. मसाले परतत परतत आपण हे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमी सुकी गवार करण्यापेक्षा कधीतरी अशी थोडीशी लपथपी अशी गवार खायला छान वाटते. भाकरीसोबत तर अगदी छान लागते. टिफिनलासुद्धा देऊ शकता. तीन चार मिनिटं मीडियम गॅसवर आपण याला झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे. वरून कोथिंबीर घातली आहे. मस्त अशी आपली ही गवार तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करायचा आहे, जो फ्री आहे तो सुद्धा आठवणीने करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.